तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वरद राजेश सावंत आणि तुम्हा सर्वांचं Kokan Malvani Boy या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आमच्याकडे सात दिवसांच्या गणपती बाप्पाचं विसर्जन असणार आहे. तर मित्रांनो, आज जेवढे पण आमच्या वाडीतील सात दिवसांचे गणपती बाप्पा आहेत त्यांना आमच्या चिटकेश्वर मंदिराकडील नदीकडे नेऊन त्यांचं विसर्जन करणार आहोत. तर मित्रांनो, आजचा संपूर्ण जो व्हिडिओ आहे तो खूपच छान असणार आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
एक कोनो टेको ओट एक कोनो टेको खाली टेकलो रे टेकलो ना.
कंठी जळते मा कंठी जळते मा मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन दर्शन मात्रे मन पीतांबर परिवर वंदना परिवर वंदना सरळ सोंड वक्र सरळ सोंड सुंदर त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना वाट पाहे सदना संकटी पावावे देवाची रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मा नाते अंबे नाथ नाते करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी मरणाचे वारी हरी पडलो आता हरी पडली चारी श्रमले परंतु चारी श्रमले लाभले काही साई वाद करता पडलो प्रवाही पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे ते तू भक्ता लागे पावस जवाई जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी
महाराजा समर्थ आज या ठिकाणी सालबादप्रमाणे महाराजा समर्थ ह्या सगळ्यांनी सात दिवस तुझी मनोभावे सेवा चाकरी केलेली आहे महाराजा समर्थ. महाराजा समर्थ तुझा स्वागत, तुझं भजन, तुझी आरती नैवेद्य मनोभावे केलेले आहे महाराजा समर्थ. महाराजा समर्थ ही सेवा चाकरी करणे काय रयत असा महाराजा समर्थ. सगळ्यांका सुखान ठेव, सगळ्यांनी केलेली सेवा चाकरी पावन करून घे महाराजा समर्थ आणि अशीच आमच्याकडून सेवा करून घे महाराजा समर्थ. आणि महाराजा समर्थ पुढच्या वर्षी तुझी सेवा करण्यासाठी लवकर ये महाराजा समर्थ, आमच्याकडून सेवा चाकरी करून घे रे महाराजा समर्थ.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
गेला पाणी गेला. थोडं थोडं सगळं जरा बाजू.
चौकाच घ्या. हा जाऊ दे.
बस. जाणी आणि पानाचं एवढं घ्या. पानाचं एवढं ठेवलं या पाटार घे.
होय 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 होय.
हा मोरया. अजा जानिया काढ. मोरया. हे सावकाश, ए खाली बघा, हे सावकाश.
कसं येऊन दे, आरामात येऊन दे.
मोरया.
ये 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 येऊन दे. चढ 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 चल. ये आतमध्ये.
अरे.
धरा चार जण धरा. चला. ए, हट.
तर असा होता आजचा व्हिडिओ मित्रांनो. मित्रांनो आज आमच्या वाडीतील सात दिवसांच्या गणपती बाप्पांचं त्यांच्या भक्तांनी निरोप निरोप घेतला मित्रांनो, तुम्हाला आज मी दाखवलं या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो पाऊस पण असा थोडा होता, नदीला पाणी वगैरे पण होतं. तर मित्रांनो आजच्या दिवसात खूपच मजा आली. गणपती बाप्पाचं विसर्जन व्यवस्थित पार पडलं, तुम्ही पाहिलंच असेल. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. असेच जर नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनल kokan Malvani Boyला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.